बातमी आहे रायगडमधून. रायगडमधील शेतकऱ्यांचा धोकादायक प्रवास, पुलाच्या कामामुळे नदीपात्रातून प्रवास करावा लागतोय. लाडवली येथील शेतकऱ्यांचा प्रवास हा आपण पाहतोय, धोकादायक प्रवास हा करावा लागतोय. पुलाचं काम सुरू आहे म्हणून या ठिकाणी नदीपात्रातून हा प्रवास त्यांना धोकादायक प्रवास शेतकऱ्यांना करावा लागतोय. रायगडमधील आपण ही दृश्य पाहतोय. रायगडमधील शेतकऱ्यांना धोकादायक प्रवास करावा लागतोय. पुलाच्या कामामुळे नदीपात्रातून प्रवास करावा लागतोय. लाडवली येथील शेतकरी आहेत हे आणि या ठिकाणी धोकादायक प्रवास करतायत. नदीपात्रातून हा प्रवास करताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पुलाचं काम हे सुरू आहे आणि काम सुरू असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मात्र नदीपात्रातून प्रवास करावा लागतोय. लाडवली येथील ही दृश्य आपण पाहतोय. धोकादायक प्रवास शेतकऱ्यांना करावा लागतोय. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, शेतकऱ्यांना धोकादायक प्रवास नदीपात्रातून करावा लागतोय, काय अधिकची माहिती?
नीलम, नक्कीच रायगड कडे जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गाच्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे आणि लाडवली येथील असणाऱ्या पुलाचे काम सुरू असल्या कारणाने पर्यायी मार्ग म्हणून त्या नदीपात्रातूनच एक मार्ग काढण्यात आला आहे. मात्र सध्या सुरू असणाऱ्या पावसामुळे नदीपात्रातलं पाणी आहे ते सातत्याने वाढत असल्याने हा जो मार्ग आहे तो पाण्याखाली जातो आणि त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद करावी लागते. ज्या पद्धतीने पाऊस होत आहे त्याच पद्धतीने शेतीच्या कामांनाही वेग सुरू झाला आहे. त्या परिसरात असणाऱ्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांची जी शेतीची कामं आहेत ती आता सुरू झालेली आहेत. शेतीच्या भात शेतीला लावणीला सुरुवात असल्या कारणाने हे जे शेतकरी आहेत ते पर्यायी
अजेश, शेतकऱ्यांसाठी काही पर्यायी मार्ग देण्यात आलेला आहे का?
निश्चितच या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कोणताही पर्याय मार्ग नसल्याच कारणाने हा एवढं मोठं धाडस जे आहे नदीपात्रातून जाण्याचे हे शेतकऱ्यांनी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने विचार करून या पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची विनंती आहे ती इथल्या शेतकऱ्यांनी केली होती. मात्र हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही आणि त्यासाठी जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणतेही पाण्या पाणी चा प्रमाण वाढल्याने कोणतीही वाहतूक होणार नाही याची काळजी प्रशासनाने घेऊन त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा बसवणे गरजेचे आहे. नीलम.
धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.